मनस्थिती बदलल्याशिवाय परिस्थिती बदलणार नाही. काय नाव आहे? मनस्थिती बदलल्याशिवाय परिस्थिती बदलणार नाही. आता पहा, छोट्या छोट्या बाबी आहेत. HB, haemoglobin, BP, blood pressure, त्यानंतर डायबिटीस, लठ्ठपणा, कॉन्स्टिपेशन, निद्रानाश, पॅरालिसिस, हृदयरोग, गुडघेदुखी, सांधेदुखी,
थायरॉइड नाही सर.
स्पॉन्डिलायसिस. HB 12 ते 17 हवा आहे. त्यानंतर BP, blood pressure आपल्याला नॉर्मल ठेवता आलं पाहिजे. मानसिक तणावासाठी सकारात्मक विचार हवेत आपल्याला. Diabetes type 1, type 2. Type 1 म्हणजे काय की लहानपणीचा, म्हणजे इन्शुलिनची मात्रा हे होत नाही. टाईप 2मध्ये काय आहे की 40 नंतरमध्ये होणारा डायबिटीस. लठ्ठपणा, अतिरिक्त वजन म्हणजे व्यायामाचा अभाव, कॉन्स्टिपेशन, फायबरयुक्त पदार्थ न खाणे, बेकरी प्रोडक्ट खाणे, मांसाहार करणे इत्यादी गोष्टी ह्या कॉन्स्टिपेशन. तणावसुद्धा येतो महत्त्वाचा. निद्रानाश, नकारात्मक विचाराच्या दायरेमध्ये येतो आपण, अतिरिक्त नकारात्मक विचार करत असतो. पॅरालिसिस, पॅरालिसिस आणि हृदयरोग सेम टू सेमच आहे, कारण आपण जे अन्न खातो त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण हे आपण म्हणतो ना 80% ब्लॉकेजेस आहे. समजा ते हृदयाच्या रक्तवाहिनीत आलं तर हृदयरोग होईल, मेंदूच्या रक्तवाहिनीत आले तर पॅरालिसिस होईल. त्यानंतर गुडघेदुखी, इथं कुठेही जंतूचा संबंध नाही आहे. आणि सांधेदुखी आणि बॅक पेन म्हणजे झोपण्याच्या उठण्याच्या चुकीच्या सवयी, ह्या सगळ्या ज्या आपले जे आजार आहेत ते कसे आजार आहेत? जंतू विरहित, इथं कुठलाही जंतूचा संपर्क येत नाही. हे आजार झाले कशाने? तर व्यायामाचा अभाव, चुकीचा आहार आणि मानसिक ताण तणाव, त्या तीन गोष्टीमुळे आपल्याला ह्या व्याधी झालेल्या आहेत. किती आहेत बघा, 10 एक व्याधी आहेत. आता समजा तुम्हाला कोरोना झाला, TB झाला, त्यानंतर एबोला झाला, डेंग्यू झाला, निमोनिया झाला, अजून काय सांगू शकता, एड्स झाला. तर हे कशा संदर्भात आहेत? हे सगळे जंतूच्या संदर्भात आहेत. इथपर्यंत मुद्दा लक्षात आला का तुमच्या? आता आपल्याला याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा कुठला घ्यायचा आहे? सगळे आजार लक्षात आले तुमच्या? सगळे जे आजार आहेत ते कसे आहेत? जंतू विरहित. आता हे जे तुम्ही जंतू संपर्कात येणारे आजार केले पाहिले तर त्याला काय औषध आहे? अँटी ऑक्साईड, म्हणजे प्रतिजैविक हमला करून ते घालवले जातात. मग याला काय उपाय आहे? जंतुविरहित आजाराला काय उपाय आहे? व्यायाम, आहार आणि मानसिक ताणतणाव. बरोबर आहे का? आता व्यायामासाठी आपला 1 तास गेलेला आहे, आहारामध्ये आपण बदल केलेला आहे, राहिले मानसिक ताणतणाव. आता मानसिक ताणतणावामध्ये आपण काय करतो? आचार, विचार आणि उच्चार. आचरण आपलं योग्य आहे, विचार पण सकारात्मक आहे, पण प्रॉब्लेम कुठे येतोय? उच्चारामध्ये येतो. उच्चारामध्ये काय होतं? सगळ्यात पहिले ते उच्चारामध्ये काय येतं पाहून घ्या. विचार, प्रामुख्याने विचार हे 4 प्रकारचे आहेत: सकारात्मक, नकारात्मक, इनडायरेक्ट नकारात्मक आणि द्विधा मनस्थिती. किती प्रकारचे आहेत प्रामुख्याने? सकारात्मक, नकारात्मक, इनडायरेक्ट नकारात्मक आणि द्विधा मनस्थिती. आता सकारात्मक म्हणल्यावर आपल्याला पूर्ण कळतंय की नाही, यस. नकारात्मक म्हणल्यावर नाही म्हणून कळतंय. इनडायरेक्ट नकारात्मक आपण बऱ्याचशा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा सगळ्यात. इनडायरेक्ट नकार देतो आपण आणि द्विधा मनस्थिती, करू की न करू. आता इनडायरेक्ट नकारात्मक कशी गोष्ट आहे पहा, काय होतं उच्चारामध्ये येतात. आपण मग सकारात्मक काय आहे, आचरण आपलं चांगलं आहे, सकारात्मक विचार पण आहे, पण उच्चार करताना आपण इनडायरेक्टली काय करतो? समजा आपण वजन काट्यावर उभं राहिलो, वजन केलं, किती भरलं, 2 महिन्यापूर्वी 80 होतं, आत्ता पण 80, लगेच मनात काय विचारतो, माझं वजनच कमी होतं. हे उच्चारण आहे. हे काय उच्चारण.
आता परवा अजून एक उदाहरण घ्या. परवा एक फोन आला होता मला. कुठून आला होता? उपळेकर महाराजा मंदिराच्या तिथे एक बोर्ड लावला आहे मॅडमचा आमचा क्लासचा. तर तिथं समोर कोणतरी व्यक्ती राहत होती. तर तिथं बोर्ड वाचला आणि मला फोन केला, सर मला तुमच्या क्लासला यायचं. तर म्हणलं जेंट्स लेडीजच्या दोन बॅचेस तिथं आहेत, इथं एक जेंट्सची आणि संध्याकाळी लेडीजची आहे. म्हणजे इथला म्हणजे त्यावेळी फोन आला त्यावेळी मी साईबाबा मंदिरामध्ये माझा वर्ग होता त्यावेळी. काय मग साईबाबा मंदिर होतं तर त्याला काय माहिती नव्हतं, त्याला वाटलं समोरच आहे ना क्लास. म्हणलं जेंट्सची बॅच आहे की साईबाबा मंदिरामध्ये? म्हणलं सर लांब आहे खूप, माझ्या घराजवळ असतं तर मी आलो असतो. आता ह्या मॅडम इथं भडकमपूरला राहतात, म्हणून मी इथं क्लास काढला. ह्या मॅडम कोळकीत राहतात, मग मी तिथं क्लास काढतो. ह्या मॅडम भडकमकर इकडं राहतात, कुठं राहतात? शिवाजीराजे इंग्लिश मिडियमच्या तिथं राहतात, मग मी तिथं जाऊन क्लास करतो. मला 24 तास पुरतील का सांगा मला? म्हणजे काय झाला, इनडायरेक्ट नकार. सकाळी क्लासला यायचं आहे पण खूप थंडी वाजते. तुम्ही एक ऑब्झर्व करा, तुम्ही एक दिवस शांत राहा, एक दिवस उद्यापासून शांत राहा आणि तुमच्या घरातली फॅमिलीचा ऑब्झर्व करा की किती नकारात्मक विचार बोलतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे नाही होणार, ते जमणार नाही, असं शक्यच नाही. हे जे उच्चारण आहे हे महत्त्वाचं आहे, उच्चारण महत्त्वाचं आहे. बघा अजून एक उदाहरण छान देतो तुम्हाला. उच्चारण सुद्धा महत्त्वाचं आहे. इथं आहे ना तुमचं बाह्य मन आहे, इथं आहे अंतर्मन आहे. हां, आता बाह्यमन असं समजून चला, यांचं बाह्यमन मी इथं ठेवलेलं आहे आणि यांच्या ह्याच्यातलं अंतर्मन काढून इथं ठेवलं आहे. आता यांच्याकडे अंतर्मन नाही असं लक्षात ठेवा, एक उदाहरण म्हणून. आता अंतर्मनामध्ये एक उदाहरण घेऊया. इथं एक दूध आहे, दुधाचं पातेलं आहे, म्हणजे अंतर्मन असं लक्षात ठेवा हे अंतर्मन आहे. आता बाह्यमनाने ठरवलं ह्या दुधामध्ये मीठ टाकायचं, रिझल्ट काय येईल? बाह्यमनाने ठरवलं ह्या तुमच्या अंतरामध्ये मीठ टाकायचं, काय रिझल्ट येईल? कुणी ठरवलं? बाह्यमनाने. रिझल्ट काय येईल? दूध काय होईल?
खराब होईल.
बाह्यमनाने ठरवले ह्या दुधामध्ये साखर टाकायची, रिझल्ट काय येईल?
छान गोड लागेल.
है की नाही? मग तुमचं बाह्यमन ज्या ज्यावेळी नकारात्मक विचार उच्चारण करतं, हे जमणार नाही, माझं वजन कमी होणार नाही, खूप वर्ष मी गुडघेदुखीला औषध घेतली पण शक्यच नाही होणार, मग हे तुम्ही काय करता? अंतर्मनात टाकता. अंतर्मनात जी सूचना जाईल तीच बाह्यमनात येईल. आता ही अंतर्मनाची ताकद आघात आहे. हे दूध आहे, दुधात दही आहे का? आहे. दह्यात लोणी आहे का? आहे. लोण्यात तूप आहे का? आहे. पण ज्यांनी कोणी शोध लावला त्यांनी काय केले, हे दुनिया भौतिक अस्तित्वात आली. पण तुम्ही इनडायरेक्टली ह्या अंतर्मनाचा उपयोग करायला नकार देता. लक्षात आलं? आचार, विचार आणि उच्चार हे तिन्ही गोष्ट महत्त्वाची आहे. मुद्दा लक्षात आलं? आता छोटीशी एक प्रयोग घ्यायचा, काय करायचं पहा, आपण घेतलेला आहे, परत एकदा घेऊया. आता तुम्हीच करायचं की तुम्हाला कसा तो प्रयोग वाटतोय की तुम्ही फक्त विचार बदलायचे, फक्त काय करायचे? विचार बदलायचे आणि काय घडते ते पाहूया. दोन प्रयोग आपण घेणार, दोन पाय सरळ घ्या, आपण घेतलेले असे स्टेज घ्या.
त्यानंतर एक हात इकडे ठेवा आणि हा तुम्ही लक्षात ठेवा की तुमचा हात किती पाठीमागं जातो याच्यापेक्षा तुम्हाला एकच चान्स दिला आहे. कुठलाही एक हात घ्या की याच्यापेक्षा तुम्ही जाऊ शकत नाही. आता इथनं पुढं तुमचा नकार आहे की याच्यापेक्षा जाणार नाही, आहे का? ठीक आहे, घेतला, लक्षात ठेवला सगळ्यांनी. आता काय करा, डोळे बंद करा. डोळे बंद केले आणि मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत हात पाठीमागं घ्यायचा नाही. डोळे बंद करा आणि विचार करा, फक्त विचार करायचा तुम्हाला. आत्ता मी जो हात घेतलेला आहे, मी जेव्हा खरोखर प्रत्यक्षात घेईन, मी सांगितल्याशिवाय डोळे उघडायचे नाही आणि कोणी प्रयोग करायचा नाही. मी जेव्हा डोळे बंद करून मनातल्या मनात व्हिज्युलायझेशन करा की मी जेव्हा खरोखर हात पाठीमागे घेईन त्यावेळी हा हात मागाच्यापेक्षा विनासायास मागं गेलेला असेल. इमॅजिन करा की खरोखर गेलेला आहे आणि असंच घडणार आहे आणि विनासायास घडलेला आहे आणि कितीतरी पटीने मागं गेलेला आहे, असंच घडणार आहे, असंच घडणार आहे, असंच घडणार आहे, याच्यावर विश्वास ठेवा आणि विनासायास जाईल. व्हिज्युलायझेशन करा आणि घडलं आहे. तुम्ही जर विश्वास ठेवला 100% की 100% मागाच्यापेक्षा विनासायास मागं गेलेला आहे, हे असंच घडणार आहे, याच्यावर विश्वास ठेवला तर तुमचा प्रयोग सक्सेस होईल. फक्त तुम्हाला विचार बदलायचा आहे की जेव्हा मी खरोखर प्रत्यक्षात हात मागं घेईन तेव्हा विनासायास इतका पाठीमागं गेलेला असेल की मला सुद्धा आश्चर्य वाटेल हे कसं काय घडलं. याच व्हिज्युलायझेशनवर खूप मागं गेलं हे एक इमॅजिन करा. आता डोळे उघडा, प्रथम डोळे उघडा. उघडले. आता मागाच्यापेक्षा हात किती मागं गेला बघा बरं चेक करून. मागाशी गेला त्यापेक्षा गेला का मागं? गेला का? आ होय की नाही? मग काय घडली, काय घटना घडली? तुमचं शरीर तयार आहे पण मन तयार नाही बदलायला. तुमचं शरीर बदलायला तयार आहे पण मन मात्र बदलायला तयार नाही. कोणी अडचण आणली? मनाने. मनामध्ये विचार कसे पाहिजेत, सकारात्मक की नकारात्मक? मनस्थिती बदलल्याशिवाय आलं का? पटलं का? लक्षात आलं का? तुम्ही पहिल्यांदा घेतला त्यावेळी तुमच्या मनात विचार काय आला की नाही ह्याच्यापेक्षा आता जाणं शक्य नाही, म्हणजे हा नकारात्मक विचार पेरला. नंतर तुम्ही काही न करता फक्त विचार बदलले की माझा हात मागाच्यापेक्षा आणखी लांब जाईल आणि हे असंच घडणार आहे. याच व्हिज्युलायझेशन तुम्ही जेव्हा तुम्ही काय केलं, ह्या बाह्य मनाने तुमच्या अंतर्मनामध्ये काय टाकलं की हे असंच घडणार आहे. हे जेव्हा तुम्ही 100% ह्यात टाकाल तेव्हा अंतर्मन काय करेल, तुम्हाला परिस्थिती सेम टू सेम दाखवेल. तुम्ही ज्या ज्यावेळी इथून पुढे तुम्ही ऑब्झर्व करा आजचा दिवस उद्याच्या दिवस घरातले कितीतरी लोक मुलांना सुद्धा म्हणतात हे ना तुला जमणार नाही, ते अशक्य आहे, हे करूच नको, वर चढू नको, पडशील. अशा कितीतरी गोष्टी आहेत की आपण वारंवार सांगत असतो. जनरली जास्त करून मला अनुभव येतो तो वजनाच्या बाबतीत येतो. प्रत्येकजण काट्यावर होतं, हे माझं वजनच कमी होत नाही, काय झालं तरी होत नाही. हा पहिली सूचना कुठं जाते?
वर्षानुवर्ष चालू आहे. पहिली सूचना जातो, तुम्ही ज्यावेळेस 100% सांगा की होणार आहे, जमणार आहे, शक्य आहे, एक वर्ष नाही 2 वर्ष वेट करा, वाट बघायची संधी द्या, होईल, आज ना उद्या होणारच ते. येस, कारण आतमध्ये तुम्ही पेरताय, जे पेरवाल ते, जे पेराल तेच उगवणार. अंतर्मनाचं कार्य कसं चालतं? अंतर म्हणजे काळवट जमीन आहे, तुम्ही जे पेराल तेच उगवाल. तुम्ही नकारात्मक विचार पेरले, नकारात्मक होणार आहे, वजन कमी होणारच नाही. उदाहरण सांगितलं तुम्हाला वजनाचं, यावर गुडघेदुखी आहे, मानसिक तणाव आहे, डोकेदुखी आहे, त्यानंतर काही वेळा दुखणं, डॉक्टरांच्याकडे तपासणी केली, काय झालं नाही तरी पण पाठून वर्षानुवर्ष दुखते. का दुखते आहे? तर काय असतं, संध्याकाळी 6 वाजले की मला कसं तरी होतं, 8 वाजले की कंबर धरते, आणि रात्री 12 वाजले की मला झोपच येते. म्हणजे असे वेगवेगळे विचार मनामध्ये आपल्या चालू असतात. म्हणजे असे ज्या विचाराच्या दायऱ्यात तुम्ही या, त्या पद्धतीने तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतील. म्हणजे काय, मनस्थिती बदलल्याशिवाय परिस्थिती बदलणार. परवा मी ह्याच्यामध्ये 6 वाजता आपल्या अक्कलकोट स्वामीचं गिरवी नाक्यावरचं मंदिर आहे की नाही, तिथं गेलो, नमस्कार केला आणि त्या बोर्डवर हे वाक्य लिहिलं होतं, मनस्थिती बदलल्याशिवाय परिस्थिती. किती सुंदर वाक्य होतं. पाहता क्षणी माझ्या डोक्यात म्हणजे इतक्या दिवस आपल्या का लक्षात आलं नाही, म्हणजे इतकं सुंदर वाक्य आहे, फुलासारखं सुंदर वाक्य, साधं सोपं वाक्य आहे, पण आपण नमस्कार तिथं करत लक्षात आलं का? आता सकारात्मक आणि नकारात्मक विचाराचा अजून एक आपण प्रयोग घेऊया. पहा, तुमचं तुम्हीच करा. पहिल्यांदा सकारात्मक घ्यायचा, नंतर नकारात्मक घ्यायचा, नंतर 100% नकारात्मक घ्यायचा. दोन्ही हात सरळ करा, असे स्ट्रेट केले, डोळे बंद करा आणि डोळे बंद करून मनातल्या मनात विचार करा. थोडेसे हात लूज सोडा, त्याच्यावर ताण देऊ नका, सहजता ठेवा त्याच्यामध्ये, सहजता ठेवली आणि मनातल्या मनात विचार करा की आता हे माझे दोन्ही हात ऑटोमॅटिकली जवळ येत चाललेत. असा 1 मिनिटाचा पूर्ण वारंवार विचार करायचा आहे. आणि जवळ येऊन एकमेकाला चिटकले की हात सोडून डोळे उघडून बसायचे. ऑटोमॅटिकली येणार आहे. तुम्ही जेवढा तुम्ही सकारात्मक आहात त्यामुळे प्रयोग तुमचा यशस्वी होणार आहे. एकमेकाला हळूहळू ऑटोमॅटिकलीच येणार आहे. तुम्ही फक्त विचार बदला. हात चिकटले की खाली डोळे उघडून बसा, ॲटोमॅटिकली येणार आहेत. बघा, तुमचे हात एकमेकाला जोडले जातात, इतक्या बरोबर यायला लागलेत. एकमेकाला चिटकले की सोडून बसा, ॲटोमॅटिकलीच येणार आहेत. फक्त विचार बदला तुम्ही, फक्त येणार आहेत, येणार आहेत, जवळ येणार आहे, असंच घडणार आहे, याच्यावर विश्वास ठेवा. ॲटोमॅटिकली भरभर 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 यायला लागलेत, यायला लागलेत. व्हेरी गुड, सुंदर आहे. एकमेकाला चिटकले की हात सोडून बसा.
गुड गुड, व्हेरी गुड, सुंदर, बरोबर आहे. ताण देऊ नका, हात ढिले सोडा, फक्त विचार, त्याच विचारावर बसायचं आहे. व्हेरी गुड, सुंदर. हात सोडा खाली आणि बसा खाली. काय घडलं सांगा? ॲटोमॅटिकली आली का तुम्ही येऊन घेतले? ॲटोमॅटिकली आले. आता आपला दुसरा विचार घ्यायचा की येणारच नाही, नकारात्मक विचार घ्या, बघा ट्राय करून. चला घ्या, डोळे बंद करा आणि समोर घ्या. दुसरा विचार पकडा की येणारच नाहीत, येणारच नाहीत, याच गोष्टीवर विश्वास ठेवा. 1 मिनटं सूचना घ्यायची, येणारच नाहीत, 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 येणारच नाहीत. 1 मिनटापर्यंत सूचना घ्यायची, येणारच नाहीत, येणारच नाहीत, येणारच नाहीत, येणारच नाहीत, येणारच नाहीत, येणारच नाहीत, असं सूचना घ्या. आता तिसरी अशी सूचना घ्या, मी जर प्रयत्न केला खरोखर जवळ आणण्याचा तर लांबच जातील. डोळे बंद करून सूचना घ्या लगेच पाठोपाठ. मी जवळ आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते लांबच जातील. कितीही प्रयत्न करा तुम्ही, जेवढ्या नेटाने प्रयत्न कराल तेवढे लांब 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 मागं जातील खांद्याच्या लाईनीत. तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा बघा, मी मधनं हात तुमचे ढकलतोय, इतक्या लांब चाललेत बघा. मी हात मधनं तुमचे ढकलायला लागले आणि लांब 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 चाललेत, ढकलतंय ढकलतंय. तुम्ही प्रयत्न करताय, जसा प्रयत्न कराल तसे लांब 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 जातील, अजून लांब जातील. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, चालू ठेवा प्रयोग, अगदी बरोबर आहे. तुम्ही प्रयत्न करा, नेटाने प्रयत्न करा. म्हणा मी नेटाने प्रयत्न केला तर लांबच जातील, लांबच जातील, अशी सूचना घ्या. किती नेटाने प्रयत्न करा, लांबच जातील, लांबच जातील, लांबच जातील. जसा प्रयत्न कराल तसे लांब जातील, तसे लांब जातील. रिलॅक्स, सोडा, रिलॅक्स. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. काय घडलं सांगा मला?
त्यांना पहिल्यांदाच झालं.
पहिल्यांदा काय घेतलं? पहिल्यांदा काय घेतलं आपण? सकारात्मक सूचना घेतली. सकारात्मक सूचना घेतल्यानंतर जवळ येणार ती साधी सोपी घेतली. तुम्ही स्वतःहून आणले का? नाही आणले, ॲटोमॅटिकली जवळ आले. दुसऱ्या वेळी काय घेतले? येणारच नाही, निगेटिव्ह थिंकिंग घेतलं की नाहीच येणार, शक्य नाही. आले का जवळ हात? नाही. आणि तिसऱ्या वेळी कंडिशन टाकली, मी जर प्रयत्न केला तर ते आणखीनच लांब जाते. मग लांब गेले की नाही गेले? गेले. आणि मी काय सांगितलं, मधनं तुमचे हात ढकलतोय, ढकलले का मी सगळ्यांचे हात येऊन? म्हणजे मी जो विचार पेरला तोच उगवला का नाही? मग तुम्ही वाक्य काय म्हणता का मुलांच्या बाबतीत? तसा मी खूप अभ्यास केला, पॉझिटिव्ह आहे, पण परीक्षा जवळ आली की मला काहीच आठवत नाही, दुसरं निगेटिव्ह वाक्य. आणि पेपर उघडला की मला घाम. ही कुठं सूचना आहे सांगा मला? तुमच्या अंतर्मनात. तशी सेम टू सेम सूचना आपण आरोग्याबाबत देतो. कितीही प्रयत्न केला, मी 10-20 वर्ष झाले गोळ्या औषधं खाते हो, पण माझा खाते पण माझा गुडघा बराच होत नाही. हे निगेटिव्ह थिंकिंग तुमच्या अंतर्मनात. मग सूचना काय पाहिजे? होय, निघून चालले, कमी कमी होत चालले, दुरुस्त होत चाललेलं आहे. शांत झोप, शांत झोपेसाठी दुसरं एक लेक्चर आहे, आपण नंतर घेऊया, कशी झोप लागते ते बघूया. ठीक आहे, थांबूया. मनस्थिती बदलल्याशिवाय.
परिस्थिती बदलणार नाही.